हॅलो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग दादा तुला, बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा, बुरगुंडा, बुरगुंडा होईल ग दादा तुला, बुरगुंडा होईल रे. बाई तुला, बाई तुला. बुरगुंडा होईल ग दादा तुला, बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा, हा, बुरगुंडा, बुरगुंडा, बुरगुंडा होईल रा, तात्या तुला बुरगुंडा होईल रे. बाई तुला, बाई तुला,
तुला, तुला, तुला, तुला.
बुरगुंडा होईल रा, दादा तुला बुरगुंडा होईल रा, ताई तुला बुरगुंडा होईल. परवाडी वाड ग माय वाड माझी सीत्याबाय, अ जनाबाय, काही शिळ पाकलं घटपिटलं रडबाकर वाड्या माय. तुला माझ्या सोन्याच्या स्मार्ट लेकरावाने बुरगुंडा मी करणे तर तुला टिपूर चांगला की बरं आलेला.
व्यवस्थित झालेलं आहे.
हा, तुला बेसन भात पाडून टाकेल बरं.
व्यवस्थित.
हा, तुला माझ्या सोन्याच्या स्मिट्यावानी पिंट्यावानी बुरगुंडा होईल गा ना दादा तुला बुरगुंडा होईल गा, ताई तुला बुरगुंडा होईल गा. हा, बुरगुंडा होईल गा,
बाई तुला बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा होईल ग. बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला, बाई तुला.
बुरगुंडा होईल ग. बाई तुला बुरगुंडा होईल ग. बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हॅलो. आता कसा वाटतो लक्ष्मी? अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सोहम शब्द बोलतो चोखडी माय. बघा, भूतकाळामध्ये शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज, नवे नवे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. भरतखंडे नरदेह हे तो परम भाग्य की संपत्ती है. म्हणून माझ्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तुम्ही जन्माला आलात म्हणजे संतांच्या भूमीमध्ये जन्माला आलात, जेणेकरून आपले कैलासवासी दगाबाबा या चांगल्या पवित्र भूमीमध्ये परशुराम महाराज नवे नवे देशामध्ये द्वितीय स्तरावर असणारा हा किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे मोठे महान दर, महान असा दर, महारदर, या महारदर गावामध्ये जन्माला आले आणि त्याच्या तिसऱ्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हे ज्ञानदान मला करण्याचा योग प्राप्त झाला. मायबाप अनादि सिद्ध नवलाई आले. अनादि काळापासून, भूतकाळापासून तर वर्तमान काळापर्यंत आणि भविष्य काळापर्यंत काही संदेश देण्यासाठी ही आदिमाया शक्ती 10 अवतारांची. कोणते अवतार? भगवंताने या सृष्टीवर राक्षसांचा संहार करण्यासाठी, राक्षसांचा नायनाट करण्यासाठी कितीतरी अवतार घेतले. मत्स्य अवतार, कच्छ अवतार, मच्छ, कच्छ, वराह, परशुराम, राम, वामन, वर्धमान महावीर, गौतम बुद्ध आणि 10वा अवतार म्हणजे कलंकी. हा 10 अवतारांचा, ही 10 अवतारांची आदिमाया शक्ती आपल्या समोर काहीतरी शकून सांगण्यासाठी, काहीतरी संदेश देण्यासाठी, चांगला सन्मार्ग दाखवण्यासाठी ही आदिमाया शक्ती उभी राहे. आणि दादा तुला, बाबा तुम्हाला, आपा महाराज तुम्हाला, तुम्हाला बर का, तुम्हाला बुरगुंडा तर होईच घ्या. हा, आणि कैलासवासी वैकुंठवासी आदरणीय दगाबाबा त्यांना सुद्धा बुरगुंडा झालता. आणि महारदरच्या या सगळ्या आजल्यासला बुरगुंडा झाला. सगळी तरुण पोराशाला बी बुरगुंडा होईल. या माझ्या समोर लहान लहान पिलका आहे तर त्याला बी बुरगुंडा होईल. आता तुम्ही म्हणाल आम्हाला कसा काय बुरगुंडा, कसा काय बुरगुंडा होईल? आता तरुण तरुण पोशा आहे तर माझ्या समोर बसलेली तर सालेर आश्रमात जाऊन शिकत हवी. पक्की शिकली त्या आवडी शिकली तर पक्कीच शिकली. जरा का ज्ञान आलंय म्हणजे भारतीय संस्कृती आणि विकृती आणि प्रकृती आणि विकृती संस्कृतीचा सत्यानाश लावला तरुण पिढीने. आणि या जगामध्ये, या समाजामध्ये परकीय संस्कृतीचा आदर करणारी माझी महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. पण माझी महाराष्ट्रीयन संस्कृती तितकीच महत्वाची, ही संस्कृती जपवणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून दुर्गादास काकाला काहीतरी योगाने भगवंताने सद्बुद्धी दिली असावी की माझ्या गावामध्ये थोडंसं अन्नदान घडावं, काहीतरी ज्ञानदान घडावं आणि माझ्या संसारामध्ये रंजलेल्या गांजलेल्या तळागाळातील जनतेला काहीतरी अज्ञानातून सज्ञानामध्ये चांगल्यात आपला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा चांगला मार्ग दिसावा, याच उद्देश त्या पाठीमागं असावा. असं प्रत्येकाच्या प्रत्येक लेकराची इच्छा असते की माझ्या कुळाचा, माझ्या बापाचा, माझ्या गावाचा, माझ्या राज्याचा, माझ्या देशाचा, माझ्या विश्वाचा, माझ्या वडिलांचा, कुळाचा उद्धार व्हावा यासाठी पुत्र हो ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तिन्ही लोकी झेंडामध्ये रोवायचा असेल तर सद्गुणी विचार, चांगली संगत, चांगली पगत. मग दुर्गादास काका, तुला बुरगुंडा झाला आणि दादा तुला आणि महाराज तुम्हाला आणि मोतीराम महाराज तुम्हाला. आणि आज एकाच राशीचे आलो माणसा, इकडेही मोतीराम आणि इकडेही मोतीराम. आता माझी रास सिंहच आणि याची रास सिंहच आणि सिंहाने सिंहाला कधी बुवा प्रेमाने बोलायचं कुठल्याच गाथेत वाचलं नाही मी. नाही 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 नाही, पण हे बी अवघड आणि मी बी पक्की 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 बनेल.
असं ना.
आता बनेल शब्द लागला जास्त असेल तुम्हाला, पक्की ना बुवा बनेल. काय काय झाला तर पका लागिचा. पण बनेल म्हणजे काय? आध्यात्मिक क्षेत्रातलं सखोल अभ्यास, जाणकारी, माहिती, चरित्र, सखोल ज्ञान गाथ्यातून, माथ्यातून नाही बर का, गाथ्यातून. संत ज्ञानेश्वरी गाथा आहे, तुकाराम महाराजांची गाथा आहे, रामायण गाथा आहे, है की नाही, भगवद्गीता. या गाथ्यातून पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारल्या, पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारल्यानंतर कोणापुढं नतमस्तक व्हायची गरज भासत नाही. बरं वाया. म्हणून तुम्ही पक्की शिकवली पोर्या, पक्की शिकवली व पक्की शिकवली. मरत्यात बायकायला घेऊन तिकडं दिल्लीला राहत्या आणि आपण उलटान करावा इकडं. माझ्या भाऊला होडा देव, माझ्या भाऊला होडा देव, काय काय करू, काय काय आया असं आपल्या आईला करत आहे. मी इकडं दात निसकून राहते तरी पाया नाही येत. हा? न दादा तुला, न बाबा तुला बुरगुंडा होईल गा, दादा तुला बुरगुंडा होईल गा, दादा तुला बुरगुंडा होईल गा.
होईल का? होईल का? बुरगुंडा होईल का? बाई तुला बुरगुंडा होईल का? बुरगुंडा होईल का? बाई तुला बुरगुंडा होईल का? बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला होईल का?
बाई तुला बुरगुंडा होईल
बाई तुला बुरगुंडा होईल का? बाई तुला बुरगुंडा होईल का?
तेव्हा आमच्या सारख्या वैदिन.